हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज आहे भाऊबीज. भाऊबीजच्या तुम्हाला खूप खूप सर्वांना शुभेच्छा. मी काय अजून माहेर गेली नाही, ननंदबाई आले मग ते ओवाळून घेऊ राहिले सगळ्यांना. बघूया मग आपण.
आता इथे सोना दिदी ना अण्णांना ओवाळून घेत आहे. मग आता ते ओवाळू राहिले तर आम्ही सगळेजण बसलोय बघायला येऊन. मग आता ते त्यांचं ओवाळणं झालं का दिदी पण मग आता सोनूला श्रीला ओवाळून घेणार आहे. ओवाळी म्हटली का श्रीला खूप ते येतं, श्री ओवाळूनच घेत नाही. दरवर्षी ते नेहमी असंच करतो का मला ओवाळायचंच नाही, मग तो कधीच ओवाळीत नाही, पण बळजबरी त्याला ओवाळायला लागतं. मग तो ह्या वर्षी पण बसला नाही नीट ओवाळायला, मग त्याचा काही शूट घेतला नाही. आता सोना दिदीच ओवाळते अण्णांना. मग दोघं भाऊ पण नव्हते, ते पण वावरात होते आणि श्यामभाऊजी पण आले नव्हते अजून. मग त्यांना दुपारीच ओवाळलं. आता दीदी सोनूला ओवाळून घेत आहे. सोनूला ओवाळल्यानंतर श्रीला म्हणत होते चाल चाल, पण श्री काय येत नव्हता ओवाळायला. मग परीनं पण ओवाळून घेतलंय श्रीला. परी ओवाळते तर सोनूचं लक्ष पूर्ण फोनमध्येच होतं. ते ओवाळीपुरतं पण फोन बाजूला ठेवत नव्हते, हातातच फोन आहे, गेम खेळत होते. बागेत फेल काढायला माणसं आले, मग त्यांची मुलं पण आहे, त्यांना पण दीदीने ओवाळून घेतले.
फेल काढल्यानंतर परत गाबाळ फुटतं ते. आता माणसं आले काढायला, काढू राहिले. एकच आत राहिली, कालपासून काढते. हे असं गाबाळ पडतंय पहा खाली. फेल काढल्यानंतर परतच गाबाळ होतंय वलांड्याला.
येते का नाही अलगुनवाली? फोन करून पाहणार ठाकरवाडी लावून आलाय का नाही तोही?
हे बघा आमचे सोनू, पायाचं लागले सोनूच्या, टाके पण पडले, त्यामुळे एक जागी गपचीत बसले ते. बागेची डिपिंग पण करायची गाबा झाल्यावर, त्याचे औषध बनवून घेऊ राहिले श्रीचे पप्पा. आता ओलांड्यांचं गबाळ पण काढून झालंय. मग माणसं आहे ना कुठं मुळं घड आहे एखाद्या झाडावर, मग त्याची डिपिंग करून घेऊ राहिले. मग बघूया आपण.
आता मी डिपिंगच्या माणसांमागं घड दाखवत आहे, कुठं राहिला तो. आता डिपिंग झाल्यानंतर मला पण माहेरी जायचे. मला पण झालं असं झालं आहे का मी कधी माहेरी जाईल. आज भाऊबीज आहे ना. मग ते बोलले की डिपिंग झाली का जाय, उद्या जाय. ते म्हणत होते उद्या जाय. नाही म्हटलं, मला आजच जायचं आहे. डिपिंग कधी होऊ पण मी आजच जाणार आहे. मग डिपिंग झाल्यानंतर मी पण आवरून घेतलं. परीला पण यायचं होतं मग मामाच्या घरी. परी पण बोलली मग मला पण येऊ दे मम्मी. श्री काय माझ्याबरोबर आलाच नव्हता मामाच्या घरी, श्री इथंच राहिला. सोनू आलेली होती ना, त्यामुळे श्री बोलला का तुला जायचं असेल तर जाय, मला काही मामाच्या घरी यायचंच नाही. मी त्याला इतका आग्रह केला चाल चाल चाल, तो पण आलाच नाही. मग म्हटलं त्याचे पप्पा म्हण जाऊ दे राहू दे, मग नसेल येत तर कशाला आग्रह करते त्याला, मग तुम्ही दोघीच जा. मग आम्ही परीन मीच मामाच्या घरी जायचं आहे आम्हाला. मग आम्ही डिपिंग कधी होती याची वाट बघत होतो. असं झाले होते का डिपिंग झाली का लगेच कधी निघू मामाच्या घरी. मग आता डिपिंग होतच आली आहे, एकच आत राहिली होती शेवटची. मग आता शेवटची आत झाल्यानंतर लगेच आम्हाला घरी जाऊन आवरायचं आहे आणि मग निघायचं आहे आम्हाला. वाटच बघते मी कधी डिपिंगची आत होईल आणि कधी आम्ही आवरून कधी निघू. 2-3 झाडं राहिले होते, 2-3 गल्ल्यांचे. मग श्रीच्या पप्पांना म्हणा तुम्ही पहा. मग आम्ही लगेच गेलो घरी आवरायला. मग आता आम्ही आवरून निघालोय. आता आम्ही गाडीत का व्हॅनमध्येच चाललोय आम्ही 10व्या मैलावरती. 10व्या मैलावरती पोहोचल्यानंतर तिथे भाऊ येणार आहे आम्हाला घ्यायला. मग आम्ही आता निघालोय. आता आम्ही आलोय 10व्या मैलावरती. मग 10व्या मैलावरती आल्यानंतर थोडा वेळ होता भाऊला यायला. मग परी बोलली का मम्मी आपण पाणीपुरी खाऊ. मग परी बोलली का मी शेवपुरी घेते, तू पाणीपुरी घे. मग आम्ही दोघींनी पाणीपुरी खाल्ली. मग ते तेवढ्यात भाऊ पण आला. मग आम्ही घरी पोचलो माहेरी. मग तिथं माझ्या आत्या बहिणी आल्या होत्या, त्या पण माझी वाट बघत होत्या. मला उशीरच झाला होता जायला, डिपिंग झाल्यानंतर गेले होते ना. मग त्या पण वाट बघत होत्या. मग त्या बसल्या, आम्ही गप्पा केल्या थोड्याशा. मग त्या पण निघाल्या. मग त्या गेल्यानंतर लगेचच चुलत बहिणी पण आल्या मम्मीला भेटायला. मग मम्मीला भेटल्यानंतर त्या पण गेल्या. मग इथं मुलांनी फटाके वाजवायला काढले होते, परीला दाखवत होते. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Bye bye.